तुम्हालाही छान चमचमीत अशी रसरशीत भाजी खायची आहे, तेही झटपट अतिशय सोप्या पद्धतीने, तर मग वेळ न घालवता चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, त्यासाठी इथे मी मटकीच्या डाळीचे सांडगे घेतले आहेत. तुमच्याकडे जे सांडगे असतील ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. बऱ्याचदा हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे केले जातात, काही ठिकाणी मटकीच्या डाळीचे सुद्धा सांडगे करतात किंवा इतरही डाळींचे सांडगे जर तुमच्याकडे करत असतील तर त्या सांडग्यांची रेसिपी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. बघा, सगळ्यात आधी आपल्याला एक कढई ठेवायची आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं गरजेनुसार. या तेलात आपल्याला हे सांडगे छान तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही या पद्धतीने भाजी केली ना तर खरंच खूप छान रुचकर आणि चमचमीत होईल. कसलंही वाटण न काढता अगदी झटपट अशी रसरशीत भाजी आज आपण तयार करूया. त्यासाठी बघा, एक छोटी वाटी भरून सांडगे इथे मी घेतले होते. आता हे सांडगे आपण या तेलावरती छान असे वास येईपर्यंत भाजून घेऊया, म्हणजे सुगंध दरवळेपर्यंत. तर बघा, सांडगे थोडे असे लालसर दिसायला लागले, छान असे तळून झाले ना की मग काढून घ्यायचे अशा पद्धतीने. तर बघा, आता मी हे सांडगे सगळे काढून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. इथे बघा, संपूर्ण सांडगे तळून झाले की मी अशा पद्धतीने काढून घेतले. हे तळलेले सांडगे असे नुसते खायला सुद्धा खूप छान लागतात. तर पाहू शकता तुम्ही, आता जे उरलेलं तेल आहे ना त्यामध्ये आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. आपण इथे सुरुवातीला दोन पळी इतपत तेल घातलं होतं आणि आता पुन्हा तेल घालायची गरज नाहीये. दोन पळी तेलात आरामात आपली भाजी छान चमचमीत होणार आहे. तर बघा, यामध्ये मी सुरुवातीला मोहरी घातली. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान तेलावरती असं फुलून द्यायचं. त्यानंतर भरपूर असा लसूण घालायचा. आता हे मटकीच्या डाळीचे जे सांडगे आहेत ना त्यामध्ये ऑलरेडी भरपूर प्रमाणात लसूण आहे, त्यामुळे इथे मी लसूण थोडा कमी घातलाय. जर तुमच्या सांडग्यांमध्ये जास्त लसूण नसेल तर जास्त लसूण फोडणीत घाला. सोबतच कढीपत्ता घातला आणि छान असा भरपूर बारीक कट केलेला कांदा घालून घेतला. इथे मी दोन कांदे बारीक कट करून घेतले होते, ते घालून घेतले. कांदा छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा छान मऊ ट्रान्सपरंट होत नाही ना तोपर्यंत परतायचा, नाहीतर मग तो दाताखाली टसटस करू शकतो. बघा, कांद्याची क्वांटिटी किती होती आणि आता किती झाली आहे. अशा पद्धतीने छान असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, इथे मी मध्ये थोडी जागा केली आणि यामध्ये आता अद्रक घालून घेते. इथे मी किसलेलं अद्रक घेतले, तुम्ही वाटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. अद्रक जरा नंतर घालायचं आणि आता अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा अद्रकसुद्धा छान असं परतवून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, मस्त असं मी हे अद्रकसुद्धा परतून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करूया. इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक कट करून घेतले होते, ते घालायचे. टोमॅटोमुळे आपल्या भाजीला एक दाटसरपणा येणार आहे. बघा, आता आपण यात थोडंसं ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो आणि आपल्याला टोमॅटो छान मऊ करायचा आहे, म्हणजे मग भाजी आपली मिळून येईल आणि छान दाटसरसुद्धा होईल. तर आता इथे मध्ये मध्ये अशा पद्धतीने हलवत मी ही भाजी म्हणजेच टोमॅटो आणि कांदा छान असा शिजवून घेते. त्यासाठी आपण यावरती थोडा वेळ झाकण ठेवून देऊया. एक मिनिटभर झाकण ठेवलं ना की टोमॅटो मस्त मऊ होईल. मीठ घातल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि टोमॅटो लवकर मऊ होतो. तर बघा, एक मिनिटभर मी वाफ काढून घेतली. छान असं मिक्स करून घेऊया पुन्हा अशा पद्धतीने आणि टोमॅटो मध्ये मध्ये अशा पद्धतीने थोडा मॅशसुद्धा करून घ्यायचा आहे. बघा, परत मी मध्ये जागा केली. अशी जागा केली की काय होतं, जे तेल आहे ना ते मध्यभागी येतं आणि मग आपण जे काही मसाले किंवा काही घालणार ते तेलामध्ये मिळलं जातं. बघा, इथे मी सुरुवातीला थोडीशी हळद घातली, त्यानंतरनं चवीनुसार लाल तिखट घालायचे आपल्याला. त्याचबरोबर रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घातली, एक चमचा धना पावडरसुद्धा घातली, सोबतच गरम मसालासुद्धा आपल्याला घालायचा आहे आणि हे सर्व छान असं परतून घ्यायचे. मसाले जास्तीचे वापरले नाही आहेत बघा, फक्त गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि हळद. अगदी बेसिक मसाले वापरून आपण ही भाजी करणार आहोत. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला किंवा मटन मसाला किंवा भाजीचा इतर कोणता मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. हे मसाले कांदा टोमॅटोसोबत छान परतून घ्यायचे. जवळपास एक दीड मिनटं मी टोमॅटोसोबत छान असा मसाला परतून घेतला. त्यानंतरनं यामध्ये सांडगे घालून घेतले. आता सांडगेसुद्धा आपण थोडे असे मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर सांडगेसुद्धा मी छान असे परतून घेणार आहे. त्यामुळे ना भाजीची चव खरंच खूप छान येते. आता पुन्हा आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं, सांडग्यांमध्ये सुद्धा मीठ असतं. आता ही भाजी मी थोडी लपथपीत करणार आहे म्हणून मी परत थोडं मीठ यामध्ये ॲड केलं आहे. बघा, यामध्ये पाणी घालताना गरम करूनच घालायचं, म्हणजे भाजीला तरीसुद्धा छान येते आणि सांडगा लवकर शिजला जातो.
मऊसूत सांडगा शिजवण्यासाठी पाणी थोडं जास्त घालायचं आणि झाकण ठेवून सांडगा छान मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. खूप घाई करायची नाही, नाहीतर मग सांडगा असा जरा दाटसर राहिला, थोडा कडक राहिला तर मग भाजी खायला मजा येत नाही. इथे जवळपास तीन मिनटं मी झाकण ठेवून छान वाफ काढून घेतली. आधेमध्ये झाकण काढून हलवून घ्यायचं, म्हणजे मग भाजी खाली तळाला बसणार नाही. पाहू शकता अशा पद्धतीने छान अशी बघा मस्त चमचमीत दिसतीये, वरतून तरीसुद्धा आलेली आहे. आणि सांडगा चेक करूया शिजलाय का. सांडगा जोपर्यंत छान मऊसूत शिजत नाही ना तोपर्यंत तो छान शिजून द्यायचा. ज्यावेळेस तो मऊसूत शिजला जातो त्यावेळेसच हा सांडगा खायला छान लागतो. तुमच्याकडे सुद्धा मटकीच्या डाळीचे सांडगे करतात का, मला कमेंट करून नक्कीच कळवा. बघा भाजी झाल्यानंतर ना यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायची. आहे की नाही छान चमचमीत अशी ही भाजी. करायला सोपी आहे पण खायला खूप जास्त छान लागते. बऱ्याचदा बहुतेक जणांना सांडग्याची भाजी आवडत नाही, या पद्धतीने करून पहा, प्रत्येकजण आवडीने खाईल. पहा मस्त अशी चमचमीत सांडग्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि जाता जाता तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा इथे मी सांडगा तोडून दाखवत होते की छान असा मऊ सांडगा शिजला गेलाय. गरम आहे म्हणून हाताने तोडताना थोडं भाजतं, म्हणून मग मी कलथ्याने तोडून दाखवलंय. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या भेटेल असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.